पावसाळ्यामध्ये आणि जेव्हा दमट वातावरण असतं तेव्हा खूप उपयोगी पडणाऱ्या या काही टिप्स मी घेऊन आले तुमच्यासाठी. मी sneha, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach काहीमध्ये. चला आजच्या या टिप्सला आपण सुरुवात करूयात. तर हा आहे माझा साखरेचा डब्बा. साखरेला मुंग्या लागू नयेत आणि ओल धरू नये साखरेनं म्हणून यामध्ये मी टाकले लवंग. त्यानं साखरेला मुंग्या होत नाहीत आणि त्याचबरोबर ते कोरडेही राहतात. यानंतर मी तांदूळ घेतलेत आणि घेतले डाळ. या डब्याला कीड लागू नये म्हणून याच्यामध्ये तेजपत्ता ठेवायचा. आपल्याला कडू लिंबाचा पाला सर्व जागी उपलब्ध होत नाही शहरामध्ये, म्हणून याच्यामध्ये आपण तेजपत्ता घालू शकतो. यानं डाळीला किंवा तांदळाला कीड लागत नाही. त्याचबरोबर कधीही तुम्ही चिप्स ठेवताय किंवा तुम्हाला फरसाण ठेवायचं आहे डब्यामध्ये घालून तर त्याच्या खाली असा टिश्यू पेपर जर तुम्ही घातला तर क्रिस्पी राहतात याच्यामध्ये ठेवलेले सर्व पदार्थ. चिप्स असतील किंवा मी जसं खाकरा ठेवते, फरसाण ठेवते, तसं तुम्ही काहीही घालून याच्यामध्ये ठेवू शकता, यानं ते क्रिस्पी राहतात. त्यानंतरची टिप आहे की आपला जो मिठाचा डब्बा असतो त्याच्यात लवंग टाकलं तर मीठ ओल धरत नाही आणि ते छान राहतं, मोकळं राहतं. त्यानंतरची टिप आहे की बिस्किटच्या डब्यामध्ये जर तुम्ही थोडीशी साखर टाकली तर बिस्किट नम पडत नाहीत, एकदम क्रिस्पी आणि आहेत तसे राहतात. हा जो माझ्याकडे डब्बा आहे याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्हाला कंटेनर्स ऑर्डर करायचे असतील तर सर्व कंटेनरची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथून ऑर्डर करू शकता. तर नेक्स्ट आहे की डाळीमध्ये तुम्ही लवंगसुद्धा घालू शकता तेजपत्त्याच्या ऐवजी. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.